नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चटपटीत अशी फक्त दहा मिनिटात तयार होणारी डब्यासाठी भाजी तयार करणार आहोत. दोन बटाटे आणि ओलसर हरभरे वापरून आपण आज इथं ही भाजी आहे ती छान अशी तयार केलेली आहे. पटकन तयार होणारी आणि सगळ्यांना आवडणारी चमचमीत अशी ही बटाट्याची भाजी कशी करायची ते आज आपण इथे बघतोय. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा एवढी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा एवढे इथं मी जिरे टाकलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान असे तडतडल्यानंतर इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट तयार केली होती, ती आपण तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान अशी इथं मी ती पेस्ट आहे ती परतून घेतलेली आहे.
हिरवी मिरचीची पेस्ट छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत उभे कापून घेतलेले कांदे. इथं कांदे आहेत ते दोन मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि ते छान असे त्याला उभे काप टाकून घेतलेले आहेत आणि ते कांदे टाकून आपल्याला इथं छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर आहे तो बऱ्यापैकी बदललेला आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती आपण इथं हा कांदा आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे.
यानंतर इथे मी टाकून घेतलेले आहेत दोन कापून ठेवलेली बटाटे. इथं बटाटे आहेत ते मी चौकटी काप करून घेतलेले आहेत आणि ती यामध्ये टाकून घेतलेली आहेत. त्यातच मी पाच ते सहा एवढे गाजराचे मोठे तुकडे करून टाकलेले आहेत. इथं गाजर आहे ते ऑप्शनल आहे. इथं गाजर माझ्याकडे होतं म्हणून मी यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असे आपल्याला इथं बटाटा आहे ते परतून घ्यायचं आहे. बटाटा लवकर शिजण्यासाठी यावर मी टाकून घेतलेलं आहे थोडंसं मीठ आणि मीठ आहे तेही छान असं आपल्या बटाट्याला इथं लावून बटाटा आहे ते मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण छान असं इथं परतून घेणार आहोत.
एक दोन मिनिटापर्यंत मी इथं हे बटाटा आहे ते छान असं परतून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत टोमॅटोची प्युरी. इथं एक टोमॅटो आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि त्याची इथं मी प्युरी तयार करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची आहे. इथं बटाट्यासोबतच आपण टोमॅटोची प्युरी आहे तीही छान अशी इथं शिजवून घेणार आहोत. अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये आज आपण ही भाजी आहे ती इथं तयार करणार आहोत. सकाळच्या घाईमध्ये फक्त दहा मिनिटांमध्ये इथं ही बटाट्याची भाजी आहे ती तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. इथं यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत ओले हरभरे. इथं आता सध्या ओल्या हरभऱ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळं इथं मी अर्धे वाटी एवढे ओले हरभरे घेतलेले आहेत आणि ते भाजीमध्ये मी टाकून घेतलेले आहेत. इथं ओल्या हरभऱ्याला काही ठिकाणी solanaही म्हणतात. इथं हा solana आपण वापरलेला आहे. याच्याऐवजी जेव्हा तुरीचा सीझन असेल त्यावेळेला तुम्ही यामध्ये तुरी सोलून टाकल्या तरी चालतात, ती ही भाजी अगदी छान होते आणि अगदी कुकरच्या एका सिट्टीमध्ये ही भाजी आहे ती तयारही होते. पण आज इथं ही भाजी आहे ती मी कढईमध्ये तयार केलेली आहे. यानंतर आपण भाजीमध्ये काही बेसिक मसाले टाकणार आहोत. इथं मी लाल चटणी टाकलेली आहे अर्धा चमचा, पाव चमचा एवढा गरम मसाला, पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. धनेपूड आणि जिरेपूड मी एकत्र करून ठेवते, ती इथं मी टाकलेली आहे अर्धा चमचा एवढी. आणि हे मसाले आहेत ते छानसे आपल्याला बटाट्याला लावून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं ही solana आणि बटाटा दोन्ही छान असं इथं मिक्स होतं आणि भाजी आहे तिचा वासही खूप छान येतो. इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. गरम मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. यानंतर इथे मी टाकून घेणार आहे किचन किंग मसाला. तो माझ्याकडे होता म्हणून मी इथे टाकलेला आहे.
म्हणजे भाजीचा वास आहे तोही खूप छान येतो आणि भाजीला रंगही खूप छान येतो. इथं अगदी अर्धा चमचा होईल एवढाच मी किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि तोही मसाला टाकल्यानंतर आपल्याला भाजी आहे ती छान अशी इथं परतून घ्यायची आहे. इथं सगळे मसाले टाकून झाल्यानंतर यामध्ये मी अगदी अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला ही भाजी आहे ती छान अशी झाकून शिजवून घ्यायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती झाकण ठेवून आपण ही भाजी आहे ती छान अशी इथं शिजवून घेणार आहोत. एक पाच ते सहा मिनिटांनंतर इथं मी भाजीवरचं झाकण काढून बघितलेलं आहे तर आपली भाजी आहे ती अजूनही शिजलेली नाही. इथं बटाटा आहे तो अजूनही कच्चा आहे आणि त्यामध्ये अजूनही थोडंसं पाणी दिसतंय, म्हणजेच आपल्याला ही भाजी आणखी शिजवायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे एक कापून घेतलेला टोमॅटो. इथं टोमॅटो आहे त्याचे मी मोठे काप करून घेतलेले आहेत आणि तो भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवून आपली ही भाजी आहे ती एक दोन ते तीन मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर इथं मी भाजी आहे ती बघितलेली आहे तर इथं छान बटाटाही शिजलेला आहे आणि आपण टाकून घेतलेला जो हरभरा आहे तोही छान असा शिजलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून इथं डब्यासाठीची अगदी दहा मिनिटात तयार होणारी चमचमीत अशी हरभऱ्याच्या solanyachibhaji आणि बटाट्याची भाजी आहे ती इथं तयार झालेली आहे. इथं ह्या भाजीचा वास आहे तो अगदी घरभर दरवळत होता. सकाळच्या घाईमध्ये ही अगदी दहा मिनिटात तयार होणारी बटाट्याची भाजी आहे ती घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.